विठ्ठला
भाविकाची आवडी देवा करे सेवा निज प्रीती, हिंडे तया माघे पुढे नाशिकोडे सकळही. घरी दारी वसे हरी विश्वंबरी भावजा, हिंडे तया माघे पुढे नाशिकोढे सकळही. निळा मने संदेह नाही भक्ता पाही आवडी, हिंडे तया माघे पुढे नाशिकोढे सकळही. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा करो प्रथम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरणा संतांचे, दुसरे चरण संतांचे, दुसरे चरण संतांचे.
दुसरे चरण संताचे या,
हो त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, सद्गुरुदास तुका.
आकरा चरणी ठेवी तो माथा, चरणी ठेवी तो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, हो परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
जोडून कर चरणी ठेवी तो माथा, ठेवी तो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
हो
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजवानरायुत मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठ निलयी सरस्वती नमस्तुते. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
आता वैवाशित पावना ती भासती पंचानन समाना, तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीत असू. वाद्यभूषित पावन ती प्रत्यक्षामरेंद्रा समान, तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीत असू. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठ सुराराका, जी कीर्तनी वहिवासीत लोका, तयाची आचरणी नमन गा. मज दिसत सो परमविख्यातु जो जान ब्रह्मयाचा सुतू, नारद जान नाम तितिक्षु, तयाची आचरणी नमन गा. जेने धर्म जितविलाची बळी, तो संभाजी जान नवाळी, कावतरला जयाची या कुळी, तया छत्रपतीची आचरण कमळी साष्टांग नमन करीत असो. विठ्ठल विठ्ठल.
विठाला
काही नाही, तिकून बेस वगैरे कमी करा, आवाज मोकळा करा, ते का पाणी थोडंच थांबायला. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला.
प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या निळोबरायांचा आहे. जगदानंद कंद जगतपती पंढरीश पांडुरंग परमात्मा याचे सर्वात शेवटचे आणि आवडते संत कोण असतील तर निळोबाराय. वारकरी संप्रदायातल्या आधारीव लोकांचं वाक्य सांगतोय. वारकरी संप्रदाय निष्ठेनं पुढं नेला अशा आधारीव लोकांचं वाक्य सांगतोय. निळोबारायच्या नंतर कोणाचाही अभंग पंढरपुरातल्या मालकानी किंवा वारकरी संप्रदायाने स्वीकारलेला नाही. विठाला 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 विठाला. एवढा अलौकिक ज्यांचा अधिकार ती निळोबाराय. निळोबाराय आजच्या अभंगाद्वारे पंढरपुरातल्या मालकाची एवं विश्वाच्या मालकाची आवड प्रतिपादित करतात. देवाला काय आवडत आहे? तुम्हा आमच्या भिन्न भिन्न आवडी येतात, प्रत्येकाच्या आवडी भिन्न भिन्न. जीवसृष्टीत प्रत्येकाला आवड आली, आवड आली. थंडीचे दिवस असतील, उबदार कपडे आवडतात. लग्न समारंभ असेल, दागदागिने आवडतात, चांगल्या प्रतीचे पोशाख आवडतात. जिभेचे चोचले पूर्ण करण्यासाठी नाना प्रकारचे चविष्ट पदार्थ आवडत, चविष्ट म्हणण्यापेक्षा त्या जिभेचे लाड पूर्ण करणारी पदार्थ आवडतात. नाना प्रकारचे राहण्यासाठी बंगला आवडतो, वाटेल ते पशुला सुद्धा आवड आहे.
ल्यावे खावे बरे असावे सदैव, हेच करी हव संसारी, हेच करी हव संसारी, हेच करी हव संसारी.
ल्यावे खावे बरे असावे संसार, हेच करी हव संसारी, करी हव संसारी, हेच करी हव
हेच
ल्यावे, खावे, प्यावे, ह्या संसारातले ते चोजले आहेत. प्रत्येकाची आवड भिन्न आहे. एक जण म्हणला जनावराला काय आवड असते, म्हणलं आवडत असते रे. एकीकडे हिरवी मका टाकली आणि एकीकडे वाळली टाकली तर मसडा कोणीकडे जातील चेअरमन? हिरवीकडे. हरिता चरवनाचे निपाव, हे पशुचे खाद्य लाघव, आगा शुष्काचे नि कोण भाव पशुचरे, नैवम गिरगावकर लिखितम. हिरवीगार पालेदार जर मका असेल, कोण अशी मसड आहे, कोण अशी गाय आहे, कोण असा बैल आहे, कोण असं गाढव आहे, ते वाळल्याकडे जाईल. जनावरांना सुद्धा, पशूंना सुद्धा आवड आहे, पशूंना सुद्धा आवड आहे. प्रत्येकाच्या आवडी भिन्न भिन्न आहेत. आता शिट्ट्या वाजू नका चोपदार, बसते आपोआपल्या. शेवटच्या मंगलाष्टकाला येणारे सगळं लग्न हिचकून टाकतेत. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला विठाला.
मानव तर हा बुद्धिजीवी प्राणी आहे. माणसाच्या आवडी असतील काही नवल नाही, पशूंना सुद्धा आवड आहे. मग ज्यानं सृष्टी निर्माण केली, जीवसृष्टी निर्माण केली विटेवरच्या मालकाने, सत्यलोकातले मालक असतील ब्रह्मदेव, काशीतले मालक असतील भगवान शिवजी, पंढरीतले मालक असतील भगवान पांडुरंग परमात्मा, या तिन्ही देवांनी एकत्रित येऊन या जीवसृष्टीची निर्मिती केली. या जीवाला प्रत्येकाला भिन्न भिन्न आवडी येतात. मग ज्यानं सृष्टी निर्माण केली त्याला आवड का नसावी? विटेवरच्या मालकाला सुद्धा आवड आहे. महाराज, पैसा मिळू न मिळू पण माणसाला आवडतो. पैसा मिळू न मिळू माणसाला आवडतो. बरेच लोक म्हणले आम्हाला पैसा आवडत नाहीत, ह्या चोंबळ्या गप्पा सांगूच नकोस. लग्न करणाऱ्याला पैसा आवडत असेल नवल नाही, ज्यानं लग्न केलं नाही त्याला बी आशा नाही सुटली.
नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया, नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया, भस्मदंड छाया तरुवराची, तरुवराची भस्मदंड छाया तरुवराची, नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया,
ए बसा बसा खाले,
नाही त्या सुटली
नाही त्या द्रव्य लोभ माया, भस्मदंड छाया तरुवराची, तरुवराची
बसा म्हणा तिथे बसा.
सर्वनाश
भस्मदंड छाया तरुवराची.
सर्वनाश.
उतार सनकन घेत जा व्यंकटेश बुवा. नाही त्या सुटली द्रव्यलोभ माया, भस्मदंड छाया तरुवराची. लग्न जरी नाही केलं तरी नाही सुटली द्रव्यलोभ माया. देहूतले मालक तर एका ठिकाणी म्हणले, असा दाखवा कोणी सापडतोय का?
ऐसा कोण आहे हे दया नावडे, ऐसा कोण आहे
हे दया नावडे,
कन्यापुत्र घोडे दाराधन, दाराधन, कन्यापुत्र घोडे दाराधन.
ऐसा कोण आहे
हे दया नावडे,
दया
ऐसा कोण आहे
कन्यापुत्र घोडे दाराधन, कन्यापुत्र घोडे बारा.
कोण आहे असा की ज्याला पैसा आवडत नाही? प्रत्येकाच्या भिन्न भिन्न आवडी. सारस नावाचा पक्षी सांगितला. वारकरी संप्रदायातल्या सर्व आधारीव संतांनी चक्रवाक आणि सारस नावाच्या पक्षाच्या बाबतीत फारसं वक्तव्य. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी सुद्धा वर्णन, संत शिरोमणी नामदेवरायांचा सुद्धा एक अभंग मागच्या आठवड्यात पाहिला. सारस नावाचा पक्षी आहे. भास्करो तेजो भया सकामिनी मिनयाम नैवा जायते सारसायाम वैवासितम प्रतिजयो. विश्वाच्या पाठीवर असे फक्त चार पक्षी आहेत, ते सूर्याच्या प्रकाशात पत्नीशी संग करत नाहीत. बाकी पशुच्या बाबतीत रात्रीचे अवसरी, व्यापारी जे निशाचरी, बाकी सगळे. आणि पुरुषाला, मानवी जीवाला, माणसाला सूर्याचे किरण मावळेपर्यंत आयना घटाचे निकळे, आगा कर्णाबावाचे नि सोहळे, मग कामिनी संग निराळे तयाशी हो. सूर्य मावळल्याच्या नंतर अडीच तासापर्यंत पत्नीशी संग करता येत नाही, असा माणसाला सांगितलेला कर्माचा नियम नियम नियम. त्याच्यापैकी माणसापेक्षा काटेकोरपणानं नियम जपणारा व्यक्ती, त्याला सारस नावाचा पक्षी म्हणतात. तर सारस नावाच्या पक्षाला रात्रीशिवाय पत्नीशी संग करावासा वाटत नाही आणि त्याला एखादी चांदणी दिसत असताना त्याच्या लक्षात येते, आता अडीच घटकेच्या नंतर सूर्य उगवतोय, उदय होतोय सूर्याचा. अशा वेळेला तो सुद्धा अपेक्षा करतो, भास्करा पळा करना बवा ठेले आईते, मम निशा करीनी ते कृतोपकार. माझ्यावर उपकार कर की रात्र थोडीशी वाढव. म्हणजे सारस नावाच्या पक्षाला रात्र आवडते. ऐका नाही त्याची आवड रात्रीविषयी. हा, चोट्याला पण रात्र आवडते, चोट्यांना सुद्धा चंद्र आवडत नाही. हा, पुरावे आहेत त्याचे, आवडत नाही चंद्र चोट्याला सुद्धा. प्रत्येकाचे.